Bhandara जिल्ह्यातील तालुक्याअंतर्गत येणाऱ्या खैरी पुनर्वसन येथील महिला सरपंच सरिता गंथाडे हे ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता ग्रामपंचायतमधील चेक तथा आलेल्या रकमेची परस्पर उचल करण्याचा आरोप ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी केला आहे. तशी त्यांची रीतसर तक्रार देखील जिल्हाधिकारी भंडारा यांना करण्यात आली असून सदर महिला सरपंचाविरोधात अविश्वास ठराव देखील ग्रामपंचायतने पारित केला आहे व त्यानुसार सदर महिला सरपंचाला सरपंच पदावरून पायउतार करण्याकरिता गाव गावकऱ्यांच्या सहानिशी लेखी तक्रार अर्ज जिल्हाधिकारी भंडारा व विभागीय आयुक्त नागपूर यांच्याकडे दिले आहे.
मॅडमना पदमुक्त करण्याचा कारण हेच आहे की मॅडम मनमर्जीप्रमाणे कारभार करतात. जसं की नळ जी आमची हे नळ योजना आहे पंधरा याच्यातली अठरा ग्रामीण रोजगार जी योजना राहते त्या योजनामधली जी एक नळ योजना आहे ती नळ योजना यांनी आपल्या मनमर्जीने हँडओव्हर केलेली आहे. सदस्यांना एकही विश्वासात न घेता किंवा गावकऱ्यांची ग्रामसभा न घेता यांनी हँडओव्हर केला आहे. त्यामुळे हा पाण्याचा मोठा प्रश्न गावकऱ्यांना उद्भवला आहे आणि दीड वर्ष झाला गावकरी त्यांच्या मागं लागतात की मॅडम पाणी नाही आहेत, पाणी आहेत, पण ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आम्ही त्यांना म्हटलं की आमच्या ग्रामपंचायतला किंवा आम्हाला तुमची जी हँडओव्हर कॉपी आहे ती तरी हँडओव्हर कॉपी आम्हाला द्या. तर त्या म्हणतात की आम्हाला उडवाउडवाचे प्रश्न देतात, उत्तर देतात की ती देऊ पाहू नंतर करून असे उडवाउडवीचे उत्तर देतात.
काहीतरी वाजवत आहे.
त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे यांची तक्रार पण केली होती, पण कलेक्टरनी आजपर्यंत काही त्यांच्याकडून कारवाई नाही केली. त्यामु त्यामुळे आम्ही आता समोरची वाटचाल आयुक्ताकडे घेत आहोत आणि आयुक्तांनी बी कारवाई न केल्यास आम्ही मोर्चा काढण्यामध्ये तयार आहोत अशी आम्ही शासनाला गवाही देता. त्यामुळे आणि मॅडम आपल्या मनमर्जीने वावचार खोटे वावचार दाखवून आपल्या एकोणीस नमुनावर एकोणीसवर सह्या करून सन्यारी आपल्या त्यांना रोजा मिळून सुद्धा ग्रामपंचायत सरकार त्यांना त्यांना मानधन देतो आणि तो मानधन त्यांना कमी पुरत असल्यामुळे त्या स्वतः काम करतात आणि आपल्या रोजा दाखवतात आणि नमुना एकोणीसवर सह्या करून खोटे वावचार दाखवून आपल्या नावाचे चेक काढ.
माझी माझ्या जुन्या गावची शाळा आम्ही नवीन गावी सर्व मिळून आम्ही नवीन गावी शाळा आणलेली आहे आणि जुन्या गावचे जे मुलं होते त्या मुलांना येण्याची सोय नव्हती. आता आम्ही गाडी ब केलं भाड्याने आणि त्या गाडीचा भाडा आम्ही ग्रामपंचायततर्फे भरण्यात आलेला आहे. आम्ही आपल्या भत्त्याचे पैसे पण आम्ही त्या गाडी भाड्यात दिलेलो आहेत. आता आता सरपंच मॅडमला ते आम्ही जे ग्रामपंचायतने पैसे वापस केला, आता आमचे भत्त्याचे पैसे वापस देण्यात नाकबूल आहे मॅडम. आणि ते शब्द कमिशन वापरते, कमिशन एकही नावाची वस्तू नव्हती, कमिशन शब्द एकही नाही आहे. हे गलत बोलल्या ते आम्हाला कमिशन शब्द. आम्ही स्वतःचे पैसे दिला, आमच्या भत्त्याचे पैसे दिला आम्ही गाडी भाड्यासाठी.
पोलीसची धमकी देते.
पोलीसची धमकी देते.
आणि ते आम्ही जे बोलत आहोत ते आमची एकही गोष्ट मान्यता नाही करत. बरं ठीक आहे, बघू पाहू. जो रोजगार आहे तो आमच्या गावच्या लो लोकांना रोजगार मिळाला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे ना. आमच्या गावच्या लोकांना रोजगार मिळला पाहिजे. भलाही पैशात दहा रुपये पाच रुपये कमी जास्त ना आम्ही आपल्या गावच्या लोकांना रोजगार देऊ, आपली एवढीच अपेक्षा आहे.
तर आमच्या गावी मीटिंग झाली होती ग्रामपंचायतला, तिथं सरपंच मॅडमला मी ठराव मांडला होता की आमच्या गावाला माझ्या घरापाशी चेंबर बनवलेली आहे, ते चेंबरला अजूनपर्यंत झाकण बनलेलं नाही आहे. याच्याविषयी त्या सरपंच मॅडम स्वतः आले होते तिथं बघायला, पण त्यांनी त्यांच्यावर कोणताच ॲक्शन घेतला नाही. आणि जे माझ्या घरापाशी किंवा आजूबाजूला सुद्धा नाली आहेत तिथं पाणी जमा राहते, तिथं जंतू तयार होतात, ह्या आरोग्याची काही म्हणजे हे परवाच नाही करून राहिले. मग आता दोन अडीच वर्ष झाले सरपंच पदावर बसलेले आहेत, तर याचा कोणता उपयोग करून राहिले साहेब? तर याचा काहीतरी दुरुपयोग करून राहिले. कोणतं आता सरकारी विहिरी पडलेली आहेत आमच्याकडे, उन्हाळाभर चार महिने झाले पाण्यासाठी लोक फडफडून राहिले, कोणाला पाणी नाही मिळून राहिला. नळाची तर साधन आहेच नाही, पण आपल्या गव्हर्नमेंट विहिरी आहेत त्यांची सुद्धा साफसफाई करायला पाहिजे, ते सुद्धा साफसफाई नाही करून राहिले. यांच्यावर काही पावडर वगैरे टाकायला पाहिजे, कोणता नियोजन लावायला पाहिजे, याचा बी नियोजन नाही लावून राहिले. कोणी सुद्धा येऊन बघत नाही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.